नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गोर बंजारा समाजाने व्यसनापासून दूर राहून संस्कृतीचे जतन करा, संत योगानंद बापू. मंठा तालुक्यातील टोकवाडी तांडा येथे श्रावण मासाचे औचित्य साधून काल दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित भक्तांना संबोधित करताना दहीफळ खंदारे येथील भक्तिधाम आश्रमाचे महंत गुरुवर्य श्री योगानंद महाराज यांनी सांगितले की गोर बंजारा समाजाने व्यसनापासून दूर राहून संस्कृतीचे जतन करावे व आपला समाज काबाड कष्ट करणारा असून व्यसनामुळे आपल्या कुटुंबाची धूळधाणी करू नये करून घेऊ नका. हे स्पर्धेचे युग असून आपल्या मुलांना योग्य वळण लावून उच्च शिक्षित करा, यामुळे आपले जीवन सुसह्य होईल असे सांगितले. यावेळी बंजारा समाजाचे गोर लढाऊआ गोर शिकवाडेचे फुल टायमर विजय चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी सांगितले की आम्ही तुमच्यासाठी लग्न न करता बंजारा समाजाच्या संस्कृतीचे जतन व्हावे, समाजाला न्याय, हक्क, अधिकार मिळून समाज सुशिक्षित व्हायला पाहिजे. आपला समाज विखुरलेला असून एकजुटीने राहून आपल्या समाजाचे निराकरण होईल अशा एक न अनेक अडचणीसाठी गावोगावी फिरून समाज जागृतीचे काम करत आहोत. यामुळे आपल्या समाजाने संत योगानंद बापू यांच्या सुमधुर वाणीतून निघालेल्या शब्दांचा विचार करून व्यसनापासून दूर राहिले तर आपल्या जीवनात प्रगती होईल व आपण यशाचे कळस गाठू शकतो असे सांगितले. यावेळी टोकवाडी व परिसरातील हजारो महिला, पुरुष व तरुण भक्त मंडळीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.